मी Sachin Mote. कसा वाटला सिनेमा तुम्हाला?
सुरुवातीपासून शेवटपर्यंत आम्ही फक्त हसत आणि हसतच होतो.
गुलकंद हा हास्याचा कल्लोळ आहे.
खूप सुंदर पिक्चर आहे आणि मस्त हसलो आम्ही खूप.
एकदम छान, सुरेख.
छान छान वाटला. सगळेजण मिळाले, चांगला आवडला. छान छान पिक्चर.
खूप छान आहे पिक्चर. हल्लीच्या ह्याच्यावर आहे, त्यामुळे एकच नंबर.
छान पिक्चर आहे.
पिक्चर खूप छान आहे. मिस्टरांना घेऊन यायचं होतं पण मिस केला त्यांनी.
सगळ्यांचे काम खूपच सुंदर झाले.
ज्या जोडींमध्ये विश्वास नसतो त्यांच्या घरामध्ये काय परिस्थिती उद्भवू शकते किंवा एकमेकांवरती विश्वास असल्यावरती बिघडलेली परिस्थिती कशी सावरू शकतो, हे आजच्या चित्रपटामधून घेण्यासारखं आहे. तर सगळ्यांनी नक्की आवर्जून पहा. एक मेला सर्व चित्रपटगृहात गुलकंद.
प्रेमाचा गुलकंद, प्रेमाचा गुलकंद, प्रेमाचा गुलकंद.